आणि तुम्हा सर्वांची प्रेरणा, चौऱ्याऐंशी वर्षाचा युवा योद्धा आदरणीय पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेबांचा आगमन या ठिकाणी होत आहे. आदरणीय पवार साहेबांचं आगमन याचसाठी केला होता टास.
महाराष्ट्राच्या मातीला ज्यांच्या घामाचा गंध, ज्यांच्या घामाचा गंध, रात्रंदिन खपून ज्यांनी जनतेस दिला आनंद, जनतेस दिला आनंद, त्यांच्या दिग्विजयासाठी ही काळाची ललकारी, घुमू दे तुतारी तुतारी.
आदरणीय पवार साहेबांचं आगमन, ही तरुणांचा जोश आपण पाहतोय, ही पवार साहेबांची ताकद या निष्ठावंतांच्या खांद्यावरती तर तर उद्याचा महाराष्ट्र आम्ही पाहतोय. आदरणीय विशालजी तांबे, प्रकाशजी मस्के साहेब, मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होत आहे. आदरणीय पवार साहेब.
टाका कुणी की कोणता डाव, देत नाही कोणालाच भाव, शरद पवार असं नाव, यांचा लागणार नाही ठाव. हे थोडा कोणी करा नाही तर थोडा कोणी करा ना कोणता की तुम्ही भोकट. हा पैलवान कसलेला, कुस्ती करणार चितपट, हा पैलवान कसलेला, कुस्ती करणार चितपट.
ज्यांचं आगमन आणि ज्यांच्यासाठी उभा महाराष्ट्र नेहमी आतुरतेनं वाट पाहत असतो, त्या देव्हाऱ्यातल्या देवाचं आणि शेतकऱ्यांचा कैवारी, देशाचे माजी कृषी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे अध्यक्ष आणि पद्मविभूषण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं शुभ आगमन झालंय. साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी साकारूयात आणि हा सन्मान साकारण्यासाठी मी विनंती करेल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय अनंतराव चौगुले, त्याचबरोबर ग्रामोन्नती मंडळ ओतूरचे अध्यक्ष आदरणीय अनिल शेठ तांबे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन माननीय श्री अशोक शेठ घोलाप, समवेत पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय शरदराव लेंडे साहेब, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय अंकुश शेठ आमले तथा जिल्हा परिषद पुणेचे माजी सदस्य आदरणीय मोहित शेठ धमाले यांना मी विनंती करतो आपण साहेबांचा सन्मान सोहळा साकारावा.
टाका कुणी की कोणता डाव, देत नाही कोणालाच भाव, शरद पवार असं नाव, यांचा लागणार नाही ठाव. हे थोडा कोणी करा नाही तर थोडा कोणी करा ना कोणता की तुम्ही भोकट. हा पैलवान कसलेला, कुस्ती करणार चितपट, हा पैलवान कसलेला.